बेफाम बुलेट राईडर्सवर वाहतूक पोलिसांची धडक कारवाई, सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांची माहिती. धुळे शहरातील बेफाम बुलेट राईडर्सना आळा घालण्यासाठी शहर वाहतूक शाखेने मोठी मोहीम उघडली आहे. गेल्या काही दिवसांपासून कमी वयाचे युवक बुलेटवर फटाके वाजवत आणि वेगाने वाहने चालवत असल्याच्या तक्रारी वाढल्या होत्या. त्यामुळे पादचारी, वाहनधारक आणि शाळकरी विद्यार्थी यांच्या सुरक्षेला गंभीर धोका निर्माण झाला होता. शहर वाहतूक शाखेच्या पथकाने संतोषीमाता मंदिर चौक आणि जयहिंद महाविद्यालय परिसरात विशेष कारवाई केली. या मोहिमेत नियमांचे उल्लंघन करणाऱ्या बुलेट चालकांच्या वाहनांचे सायलेन्सर जप्त करण्यात आले असून कमी वयाच्या वाहनचालक आणि त्यांच्या पालकांकडून प्रत्येकी पाच हजार रुपये दंड वसूल केला जाणार आहे. पालकांचा हलगर्जीपणा वाढत्या अपघातांना कारणीभूत आहेत. वाहतूक शाखेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की पालक कमी वयात वाहन चालविण्यास परवानगी देतात आणि रस्त्यावर वाहन कसे चालवले जाते याकडे दुर्लक्ष करतात. सोशल मीडियावर रील तयार करण्यासाठी युवक बेदरकारपणे वाहन चालवतात. पालकांकडून योग्य खबरदारी घेतली जात नसल्याने वाहतूक पोलिसांनी कठोर पावले उचलण्याचे ठरवले आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांच्या नेतृत्वात करण्यात आली. या मोहिमेत पोलीस उपनिरीक्षक विनायक सौंदाणे, हवालदार भगवान पाटील, हिम्मत सिंग राजपूत, राहुल चौधरी, मनोहर ठाकूर, इरफान, नरेंद्र पवार, मयूर पाटील, तौसिफ शेख, ज्ञानेश्वर देसले, शेख राहुल चौधरी, प्रसन्ना पाटील, विनायक ठोंबरे यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी भाग घेतला. वाहतुकीचे नियम पाळूनच वाहन चालवावे, अन्यथा कठोर दंडात्मक कारवाईला सामोरे जावे लागेल, असा इशारा वाहतूक पोलिसांनी दिला आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी ए पी I Bhushan Kote, शहर वाहतूक शाखा धुळे. मागील काही दिवसांपासून नागरिकांमधून कर्कश आवाजाच्या ज्या सायलेन्सर असलेल्या बुलेट आहे त्याबाबतच्या तक्रारी दिवसेंदिवस वाढत होत्या. तसेच ज्युवेनाईल मुलं जे आहेत, जे अठरा वर्ष वय ज्यांचे कंप्लीट नाही अशी मुलं मोटरसायकल चालवतात, त्यांच्या अपघातांचे प्रमाण देखील वाढले होते. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक, आमचे ॲडिशनल एस पी आणि एस डी पी ओ यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सूचनेप्रमाणे आम्ही मागील काही दिवसांपासून अशा सर्व बुलेट आणि जे अठरा वर्षाखालील मुलं आहेत त्यांच्यावर कारवाईच्या मोहीम हाती घेतल्या आहेत. काल आणि परवा अशा दोन दिवसात आम्ही बुलेट जे आहेत कर्कश आवाजाचे सायलेन्सर असलेल्या मॉडिफाईड बुलेट असे एकूण चाळीस सायलेन्सर आम्ही आमच्या अ, कार्यालयात जमा केलेले आहेत आणि त्यांना दंड देखील केलेला आहे. तसेच आज रोजी आम्ही कालिका माता मंदिर चौकात उभं राहून त्या ठिकाणी आमच्या स्टाफसह जे ज्युवेनाईल मुलं आहेत, अठरा वर्ष ज्यांची कंप्लीट नाही अशी मुलं जे वाहन चालवत होते किंवा सोळा वर्षापेक्षा कमी देखील काही मुलं होती, त्यांच्यावर देखील दंडात्मक कारवाई केली. असे एकूण आज आम्ही जवळजवळ वीस केसेस केलेले आहेत. यात प्रत्येक ज्युवेनाईल मुलाला पाच हजार रुपये इतका मोठा दंड झालेला आहे. कायद्याप्रमाणे त्यांना पाच हजार दंड आहे आणि त्यांच्या पालकांना देखील त्यांना वाहन दिलं त्यामुळे पाच हजार रुपये दंड आहे. तरी यावेळी मी नागरिकांना आवाहन करतो, जे तरुण मुलं आहेत, जे बुलेट कर्कश आवाजाचे सायलेन्सर असलेले लावतात त्यांना, की आपल्यामुळे नागरिकांना त्रास होणार नाही, आपण काळजी घ्यावी आणि आपल्याला कारवाईला सामोरे जावं लागणार नाही याची काळजी घ्यावी. त्यामुळे अशा सायलेन्सर बसवू नये आणि पालकांनी देखील आपल्या मुलांचे अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय त्यांनी कायदेशीररित्या परवाना काढल्याशिवाय वाहन चालवण्याचा त्यांना वाहन चालवायला देऊ नये अशी मी आवाहन करतो.